हृदय हे आपल्या शरीरामध्ये रक्ताभिसरणाचं प्रमुख कार्य करत असतं. सतत काम करताना हृदयाच्या ठिकाणी दिनचर्येत झालेले बदल, आहारचर्येत झालेले बदल, वाढणारा स्ट्रेस आणि बदललेली जीवनशैलीचा परिणाम म्हणून बऱ्याच वेळा कोलेस्ट्रॉलने वाढणाऱ्या हृदयविकाराचे प्रकार वाढत चालले. अशा वेळेस cholesterol हे केवळ रक्त पातळ होण्याच्या गोळ्या घेऊन काही प्रमाणात नियंत्रणात येत असलं तरी कायमस्वरूपी मात्र हे हृदयाला अनेक आजारांना कारणीभूत ठरत असते. त्यामुळे अशा वेळेस हृदय निरोगी राहण्यासाठी, हृदयाच्या ठिकाणी वाढणारा cholesterol नियंत्रणात आणण्यासाठी घरगुती केला जाणारा उपाय जो आपल्या सर्वांनाच माहिती आहे तो म्हणजे लसणाच्या बाबतीत. परंतु हा लसूण कशा पद्धतीने घेतला म्हणजे तो चांगल्या पद्धतीने cholesterol कमी करेल, त्याच व्यतिरिक्त याच्यापासून होणारे कुठल्या प्रकारचे उपद्रव होतात ते कसे टाळायचे ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 15 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. हृदय आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे शुद्ध झालेलं रक्त शरीरामध्ये पोहोचवणं आणि परत आलेल्या रक्ताला त्यामध्ये शरीरामध्ये परत रक्त ऑक्सिजनेटेड करून वापस पाठवणं या क्रियेमध्ये अविरत कार्य करत असतं. अशा वेळेस वाढणारं वय, त्याचबरोबर खानपानातले झालेले बदल, दिनचर्येतले झालेले बदल, जेवणाच्या अनियमित वेळा, वाढणारा स्ट्रेस आणि व्यसनाधीनतासुद्धा अशा अनेक कारणांनी आणि वजनात वाढणारे वजन, थायरॉइड अशा अनेक आजार, हे अनेक आजार शरीरामध्ये HDL LDLचा रेशो बिघडवायला कारणीभूत ठरतात. म्हणजे कोलेस्ट्रॉलमध्ये असणारा हाय डेन्सिटी लिपिड आणि लो डेन्सिटी लिपिड याचं प्रमाण विषम होत चालतं. लो डेन्सिटी लिपिडमध्ये शरीरातल्या रक्ताभिसरण करणाऱ्या नलिकेंमध्ये एक प्लगसारखा डेन्स थिक लिपिड जमा व्हायला लागतो, ज्याचंच कारण म्हणून या ठिकाणी असणाऱ्या नसांची ताणण्याची क्षमता मात्र कमी होत चालते. त्यामुळे रक्तप्रवाह करताना वाढणारा BP हे पहिल्या प्रमाणात आढळणारं सिम्पटम आढळत असलं तरी हा लो डेन्सिटी लिपिड मोठ्या प्रमाणात वाढत गेल्या असता शरीरामध्ये हार्ट अटॅकसारखे किंवा रक्तवाहिन्यांना बंद होण्यासारखे प्रकार घडतात आणि त्यामुळे अँजिओग्राफी आणि पुढे अँजिओप्लास्टीसारखे सुद्धा पर्याय निवडावे लागतात. वाढत्या वयासोबत सावध होणं हे आवश्यक आहे. त्याचबरोबर दिनचर्येत बदल हे सुद्धा आवश्यक आहे आणि ते इतकं एवढं सर्व केल्यानंतरही जर cholesterol किंवा लिपिड प्रोफाईल आपल्या शरीरामध्ये बिघडत असेल तर अशा वेळेस घरी केला जाणारा आणि सहज उपलब्ध असणारा एक घरी उपलब्ध असणारा औषधी उपयोगी गुणधर्माचा असणारा द्रव्य म्हणजे लसूण.
लसूण म्हणजेच याला आयुर्वेद भाषेमध्ये रसून म्हटलं जातं. रस मूल म्हणजे एक रस न असणारा लसूण, फक्त लवण रस कमी असणारा पंचरसाचा लसून हा शरीरामध्ये अपानवायू म्हणजे शरीरामधला वातप्रकोप नियंत्रित करणे, कफ नाश करणे आणि किंचित प्रमाणात पित्त प्रकोपक आहे. त्यामुळे पचनावर याची चांगल्या पद्धतीने कार्य होतं. त्याचबरोबर शरीरात असणारे कफाचे कुठलेही अवरोध नष्ट करणे, त्याच व्यतिरिक्त वायूला नियंत्रित करणे याचं प्रमुख कार्य लसूणद्वारा होतं. त्यामुळे शरीरात असणारा कुठल्याही प्रकारचा आम बंदी म्हणजे अपक्व आहार हा शरीरात शुद्ध करून शरीराला शुद्ध रक्ताचा पुरवठा वाढवणे हे सुद्धा कार्य लसणामुळे होतं. पण याच लसणामध्ये उष्णत्व, तीक्ष्णत्व आणि त्याचबरोबर उग्रगंधित्व हे तीन तीव्र स्वरूपाचे असणारे गुणधर्म नियंत्रित करणं आवश्यक असतं. आणि असे नियंत्रित करायचं आहे म्हणजे काय करायचं, तर याला एक पर्याय की लसूण डायरेक्टली न घेता तो लसूण क्षीरपाक म्हणजे दुधामध्ये सिद्ध करून घ्यावा. त्याने लसणाच्या ठिकाणी असणारी उग्रगंधित्व कमी होऊन जातं, तीक्ष्णत्व कमी होतं. या तीक्ष्णत्वाचा परिणाम म्हणून बऱ्याच वेळा अल्सरेशन होऊ शकतात. त्यामुळे लसूण हा डायरेक्टली न घेता क्षीरपाक विधीने घेतला पाहिजे. कसा करावा क्षीरपाक? तर क्षीरपाक करण्याची एक सोपी पद्धत म्हणजे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, मध्यम आकाराच्या लसणाच्या पाकळ्या त्याला साली काढून ठेचून घ्याव्यात. हलक्याशा ठेचल्यानंतर या एक कप दूध आणि 1 कप पाणी ह्याच्यामध्ये टाकून त्याला चांगलं असं सिद्ध करावं, उकळावं आणि उकळताना यामध्ये साधारणतः अर्धा औषध जल शिल्लक राहील, म्हणजे 1 कप टाकलेल्या पाण्यापैकी 1 कप पाणी उडून जाईल आणि दूध शिल्लक राहील इथपर्यंत याला उकळावं. उकळल्यानंतर गाळून घ्यावं आणि गाळल्यानंतर असणारा हा चोथा बाजूला करून केवळ दूध सकाळी अंशापोटी, उपाशीपोटी कुठलाही आहार न घेता घेऊन त्याच्यावरती अर्धा ते 1 तास लंघन करावं किंवा दुसरा कुठलाही प्रकार घेण्याचा टाळावा आणि त्यानंतर घ्यावा. इतर काही आहार किंवा बाकी दिनचर्येतले बदल ते नंतर करावे. अशा पद्धतीने घेतलेला लसूण रसायनकाळी शरीरामध्ये शरीर अनुष्ण असताना म्हणजे रक्तसुद्धा अनुष्ण असताना पोहोचतं आणि त्यानंतर शरीरात असणारा अतिरिक्त क्लेद जो शरीरातल्या LDLला म्हणजे लो डेन्सिटी लिपिडला वाढवत असतो तो कमी होऊन जातो. शरीरात असणारा आम कमी होतो, अपक्व आहार नष्ट होतो आणि त्यामुळे पचन सुधारून, अपानवायू सुधारून शरीरात असणारे टॉक्झिन्स हे रिमूव्हल व्हायला मदत होते. हा लसूण ज्यावेळेस दुधामध्ये सिद्ध केला जातो तर दुधात असणारा रसधातुवर्धनाचं कार्य म्हणजे रसशुद्धीचं कार्य, त्याचबरोबर रसपोषणाचं कार्य आणि लसणामध्ये असणारं तीक्ष्णत्व हे कमी करण्याचं कार्य लसणा दुधाद्वारे होतं. आणि योगवाही या गुणामुळे शरीरामध्ये लसूण क्षीरपाकामुळे लसणाचे गुणधर्म वाढून ते शरीरामध्ये सर्व ठिकाणी लवकर पोहोचायला मदत होते. अशा पद्धतीने घेतलेला लसूण क्षीरपाक हा सकाळी रसायनकाळी घेतला पाहिजे. एकच वेळ आहार घेऊन त्याच्यावरती 1.5 ते 2.5 तासापर्यंत लंघन करावं, म्हणजे कुठलाही आहार घेऊ नये. अशा पद्धतीने 21 ते 25 दिवसामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात cholesterol म्हणजे लो डेन्सिटी लिपिड कमी व्हायला आणि HDL म्हणजे हाय डेन्सिटी लिपिड वाढायला मदत होते. आणि हा केलेला उपाय बऱ्याच वेळा तुमची रक्त पातळ होण्याची गोळीसुद्धा वाचवू शकतो. म्हणून अशा पद्धतीने घरी असणारा लसणाचा क्षीरपाक हा तुम्हाला अनेक हृदयरोगापासून वाचवू शकतो.